इथं 12 बॉल टाकला तर 12 बॉल टाकला, टाकला टाकणार
किती टाकल्यान बघ. कॉलेजला पण टाकला ना टाका देतो. तिकडे ओपनर कोण कोण गाण्या इकडे मध्ये कोण गाण्या आणि कोण
पंचांसाठी एक सूचना आहे. पंचांसाठी, सामना जर लगेचच चालू केला नाही तर प्रत्येक सामन्यात 5% मानधन कमी केलं जाईल. 5% मानधन कमी केलं जाईल.
Compulsory chess.
भाऊ बॉल आहे.
अरे
Hello hello hello
professional जाणार आहे का? Video करायचे, व्हिडिओ करायचे.
hello hello hello
professional
professional जाणार तिथं मारतो.
कोणाचं कोणाचं?
म्हणजे चांगल्याला भागच आहे.
चुंगली घालून चालत नाही.
हो
hello hello.
हो हा.
सुपारी बिनी घालून काय
सोडून तर होईन तू याला
सामन्याला सुरुवात होते.
काय काय नाही कायचं कायचं नाही रे ते.
वैयक्तिक पहिलं गोल्डन षटक घेऊन येतोय आपल्या संघासाठी स्वतः
नाही नाही नाही.
सिद्धेश.
हा इकडे कसा का जुना खेळाडू
स्वतःच्या खांद्यावर जिम्मेदारी उचलली या पहिल्या षटकाची, गोल्डन षटकाची.
ए थांब रे.
आणि झंकार आंबेवाडी संघाकडून सलामी जोडी मैदानात दाखल झाले. प्रेम नॉन स्ट्राईक नाही तो शुभम.
लाव हॉलवर काय काय
संघासाठी पहिलं षटक गोल्डन चेंडू पहिल्या षटकातील सिद्धेश याच्या मार्फत
शैलू आला का नाही किप्पर गेला?
काले पडेल
पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय. उजव्या हाताचा गोलंदाज षटकातील पहिला चेंडू घेऊन प्रेम याला चेंडू फेकला गेला.
बॉलर आला रे.
अरे रट्ट मारण्याचा प्रयत्न, पहिल्या चेंडूवरती
अरे.
हा बॉलर काय
यष्टी उद्ध्वस्त केली. पहिला झटका मिळतोय झंकार आंबेवाडी संघाला प्रेम याच्या रूपात.
वाकी ए ए
आपल्या संघासाठी कोणतंही योगदान नाही प्रेम याच्याकडून. आणि पहिला गडी तंबूत. नवीन फलंदाज येतोय
मी येतो भाडं सांगितलं मी भाड्यावर येतो लगेच त्याच्यात सुरुवात करा.
सुधीर. षटकातील पुढील चेंडूचा सामना करेल सिद्धेशाच्या गोलंदाजीवर. क्षेत्ररक्षण सजवलंय जुगाई पानवल संघाने. षटकातील पुढील चेंडू सिद्धेश पुन्हा एकदा सुधीर याला, पुन्हा एकदा सज्ज चेंडू फेकला गेला लेग साईडच्या दिशेने. पंचांनी दोन्ही हात समांतर करून वाईट घोषित केला. एक अतिरिक्त धाव मात्र या चेंडूवरती श्री गणेशा होतोय. धावसंख्या मात्र 2 वर जाऊन थांबते. धावसंख्या होते डबल.
थांबतो ना.
षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा सुधीर याला, चेंडू फेकला गेला, पुन्हा एकदा स्क्वेअर मारा.
डबल डबल गोल्डन ओव्हर ना, पहिले गोल्डन असते का?
लेग स्टिकच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू, अवांतर धावा.
पहिले गोल्डन ओव्हर आहे तो. तेवढा रन
आज
धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावते.
जसा 10 रन झाले ना तर 20 रन होतात.
पुन्हा एकदा षटकातील पुढील चेंडू घेऊन सज्ज होते सिद्धू सुधीर.
पहिली दणकट द्यायला लागले 50.
आणि आता मात्र सन्मान दिला चेंडूला आणि एक धाव, चोरटी धाव पूर्ण करतोय सुधीर आपल्या संघासाठी. आणि धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावते. आता मात्र स्ट्राईक वरती आलाय तो शुभम. बघूया आपल्या संघासाठी कितपत योगदान या पहिल्या गोल्डन षटकात. सिद्धू षटकातील पुढील चेंडू पुन्हा स्वैर मारा. पंचांनी दोन्ही हात समांतर दर्शवले आणि एक अतिरिक्त वाईट.
पप्पाच बी राग घालतो.
एकूण 2 धावा, धावा डबल होत आहेत. गोलंदाजांनी लक्ष द्यायचं आहे.
जमणार
पहिल्या षटकात धावा डबल होणार आहेत.
षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा सिद्धू, पुन्हा स्वैर मारा आणि पुन्हा एकदा
अरे वाईट करे.
10 झालं की
पंचांची कामगिरी मात्र जबरदस्त. या चेंडूवरती पुन्हा वाईट दर्शवला, एक अतिरिक्त धाव. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा आणि आता मात्र ऑफस्टिकच्या बाहेर खेळलेला चेंडू डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी.
लाल गेली अशी एकट्याच गेला का? मारतच झालं सकाळी इकडे मारतात. बॉल ना.
गोल्डन 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत
ना इकडे आलेलंच ना.
नाही
मला तेवढं
आणि चांगली कामगिरी
आता वाली
ना चांगला तोंडावर आला.
झंकार आंबेवाडी संघाच्या फलंदाजांकडून.
धावला
षटकातील पुढील चेंडू पुन्हा
नाही
हे लक्ष घालत नाही
एकदा
आता सांभाळून राहा.
आता.
मगाशी गाडी माझ्या आता गेला ना थोडा.
एक साईडच्या दिशेने उत्कृष्ट फटका, 2 धावांसाठी.
असा गेला असा आला तसा उचलला कळलं कोणतरी मारलं त्यांच्यावर उभे नव्हतो असं बोलत तर
गोल्डन षटक असल्यामुळे धावा डबल होत आहेत. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा सिद्धू याचा एक चौकार किंवा एक षटकार आला तर धावसंख्या मात्र उत्कृष्ट होईल आणि निर्धाव चेंडूची सांगता षटक संपल्याचा इशारा येतोय पंचांकडून.
अरे असा ह्या तो गेला तो यॉर्कर
पहिल्या षटकाचे धावसंख्या होते 1 गडी बाद 14 धावा.
कसा आला कसा आला
आता मात्र रेग्युलर षटक. बघूया सुधीर आपल्या संघासाठी किती योगदान देतो.
हॉटस्पॉट बंद नको करू, बंद नको करू.
तो कोणा कसं गेला?
मी कुठे गेलो?
शुभम, गोलंदाज नाव शुभम,
ते नाव काय रे तुझं?
याला माझं नाव नाही माहित, सांग बाबा.
राईट रॉंग विकेट
लाईव्हचं नाव काय आहे?
पराशर पाळेकर.
मारा करतोय सुधीर
माझं नाव
तुझं आहे
याला.
ना.
लाईव्ह.
षटकातील पहिला चेंडू आणि पहिला चेंडू नो घोषित केलाय पंचांनी.
किती जण? एक कोणचा फक्त?
एक अतिरिक्त धाव, चोरटी धाव घोषित केले. या चेंडूवरती एकूण 2 धावा. रेग्युलर षटक आहे, फक्त आणि फक्त 2च धावा या चेंडूवरती खर्च झाल्या आहेत आणि आपल्या धाव फलकावर चढवल्यात यश आलंय सुधीर याला आपल्या संघासाठी.
झाला. बॉलर कडे झूम करतो. अरे इकडनं
शुभम पुन्हा उत्कृष्ट चेंडू आणि निर्धाव चेंडूची सांगता होती.
अरे रे
यष्टी मागे चांगलं क्षेत्ररक्षण. एक संथगती असा चाललेला सामना झंकार आंबेवाडी विरुद्ध जुगाई पानवल. षटकातील पुढे चेंडू फेकला गेला आणि उत्कृष्ट अचूक टप्प्याचा चेंडू जमिनीला सरसावत निर्धाव चेंडूची सांगता होते.
गेलाय तुला.
षटकातील पुढे चेंडू पुन्हा एकदा आणि उत्कृष्ट फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु कोणताही संपर्क नाही चेंडूचा. निर्धाव चेंडूची सांगता. धावसंख्या स्थिरावलेली, अक्षरशः जखडवून ठेवलाय शुभम याला.
नीट दिसता काय रे?
आणि आता मात्र स्वैर मारा नो घोषित केलाय पंच यांनी. एक अतिरिक्त धाव. अजूनही एकही चौकार किंवा एकही षटकार बघायला मिळाला नाही या
किती जण आहे पराशर? किती जण आहेत?
हाच आहे.
सामन्यात. आणि आता मात्र उत्कृष्ट फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि एक धाव पूर्ण करतोय.
एकटाच आहे.
एका धावेवर समाधान. सुधीर पुन्हा एकदा सज्ज होतो स्ट्राईक वरती आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता. षटक संपल्याचा इशारा येतोय.
दोघं कोणतरी आले बा.
2 षटकात धावसंख्या होते 1 गडी बाद 18 धावा. केवळ 4 धावा शुभम याने या षटकात खर्च केल्या.
ना खेळायला.
मी ना बॅट सॉरी हा,
त्या सांगू की तिकडं पराशर पालेकर ऑनलाईन आहे, लाईव्ह आहे.
आलेल्या सर्व खेळाडूंसाठी सूचना आहे, कोणाला भूक लागली तर इथे व्यवस्था आहे. गरमागरम वडापाव, कोणाला
फुकट नाही.
मी घे ना तर.
पान खायचं असेल तर तोही स्टॉल लावलेला आहे.
मी ना तुझे आहे गावाचे गावाचे मी बाहेरचे ना
गरमागरम चणे, शेंगदाणे, मंचुरियन याचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि उत्कृष्ट फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण, खरोखर 4 धावा करण्यासाठी, परंतु एक धाव घेण्यात यश आलं शुभम याला.
बॅट घेऊन वरती फोन कर. हा
तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना जितू पंचाच्या उजव्या बाजूने सज्ज होते गोलंदाजीसाठी, त्याचा सामना करते सुधीर.
अरे
आणि ऑफसाईडच्या दिशेने उत्कृष्ट फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव पूर्ण. आणि झंकार आंबेवाडी संघाचे फलंदाज मात्र केवळ एका
बल्ला काय शोधतो? बल्ला नाक काटवला.
थंडी लागायला लागली कशी
एका धावेने संघात आपल्या धाव फलकावर एक एक धाव चढवत आहेत.
बल्ला पण इकडे येतोय.
पुन्हा उत्कृष्ट फटका आणि चांगला झेल होता, परंतु तो सोडला गेला आणि एक धाव पूर्ण, एका धावेवर समाधान, एका धावेने धावसंख्येत भर.
असू असू दे रे, काय नाही सध्या, काय नाही रे, थंडी लागते काय नाही, बरोबर आहे सगळं.
कोई ना कोई ना
उत्कृष्ट फटका, अशा
रे
एक धाव दे, एक धाव दे.
फटक्यांची गरज आहे झंकार आंबेवाडी संघाला.
बरोबर आहे.
षटकातील पुढे चेंडू सुधीर, हा मात्र उत्कृष्ट टॅप केलेला चेंडू, परंतु तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण सीमारेषेवरती, एकच धाव या चेंडूवर. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा उत्कृष्ट
जाऊ दे, जाऊ दे.
राहू दे, राहू दे.
फेकलेला चेंडू, परंतु बॅटची कडा घेऊन डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी षटक संपल्याचा इशारा येतोय पंचांकडून.
तू गेला ते हातात लावून गेला चौका जातो, हातात लावून गेला तो.
3 षटकांची धावसंख्या होते, एक गडी बाद, 23 धावा.
तिकडे धावून दे जातोय ना.
एक संथगती अशी धावसंख्या उभारले झंकार आंबेवाडी संघाच्या फलंदाजांनी.
तिथं काय काय येऊन दे. हा इथं इथं आला ना, इथं इकडे येऊन देत का, काढूच नको आता तू तिकडून तुझ्या आयता हातीत असेल का की. हा इकडे एकत्र ना
वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय राजा, सॉरी अंतिम षटक, आणि बॅटची
काय एकच आहे, एकत्र ना इकडे.
ते 5G पकडलंय का तुला?
कडा घेऊन एका धावेसाठी चेंडू फटकवला, एका धावेवर समाधान.
5G पकडलंय.
शेवटचे या सामन्यातील 4 चेंडू पहिल्या इनिंग मधील. बघूया कोणत्या पद्धतीने राजा फेकतो शुभम. आणि उत्कृष्ट मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडूची सांगता होते, अक्षरशः जखडून ठेवलंय झंकार आंबेवाडी
बॉलिंग आहे
सांगता आले.
संघाला.
काय माहिती,
की
काय माहिती, फॉलोअर्स असतील पूर्ण, सबस्क्राईब केलेलं आहे ते.
उत्कृष्ट फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. अजूनही या सामन्यात एकही चौकार बघायला मिळाला नाही, एकही षटकार बघायला मिळाला नाही या फलंदाजांकडून.
मी बघतोय ना, लाईक करतोय.
उत्कृष्ट फटका, पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण, एक
कमेंट पण कर काहीतरी.
ना.
धाव पूर्ण. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा, आणि आता मात्र उत्कृष्ट फटका, परंतु एक धाव पूर्ण या चेंडूवरती. षटक संपल्याचा इशारा येतोय. 4 षटकाचे धावसंख्या होते, एक गडी बाद, 27 धावा. जिंकण्यासाठी 28 धावांचं छोटासा आव्हान.
14 6 28 जायचं 14 रन मारा पहिल्या ओव्हरला, गोल्डन ओव्हरला 14 रन मारलास ना, संपला 28 रन झाले.
मला वाटतं उत्कृष्ट फटकेबाजी केली तर पहिल्या षटकातच
11 जणांना 11.
तोंड
संघ विजयी होऊ
कमेंट कर
नाक बंद करून फोटो काढत.
शकतो, धावा डबल होतील.
काय ह्या
14 रन करायचं होते.
पॅक करण्याला
गोलंदाजी जर अजून
क्लीन आहे, लिहून टाकतात
कॉलेज
टप्प्याची
4 बॉल.
ते सगळे.
असेल संघाकडून
ना वास ना.
हो मुख्या मुख्यता भिंत
तर निश्चित सामना शेवटच्या
पाटी असेल.
कमेंट्स आहे की.
चेंडूपर्यंत जाऊ शकतो.
आणि 4 बॉलला लावतायत तर ठेवतात दिले पेंडिंग आहे.
त्याचा ऑप्शन ऑन नाही वाटत.
लावा पुन्हा बरोबर इथे.
21 जण असेल.
तुझ्या घरात
स्क्रीनशॉट कसा मारू?
हो 11 झाले माझे.
Hello hello
नाही बसलं सांगू स्क्रीनशॉट. काय विषय माहिती नाही.
तो दिवस होय का नाही, होत नाही वाटतं.
ऐकू येतं तुझं.
हॅलो हॅलो, सर्व खेळाडूंना एक खुशखबर आहे.
हा
जय भैरी श्रीनगर प्रीमियर लीग JBSPL पर्व दुसरं
<laughs> दिसला तू लाईव्ह आहे ते बघ, 12 जण बघताय.
19 फेब्रुवारी पासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धेमध्ये 20 संघ आपण घेणार आहोत आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व खेळाडू असणार आहेत.
घे घे घे, हे बघ, घे घे घे.
नाचणे, टेंगडे, देवळे, पाली, करबुडे, जाकादेवी या पट्ट्यातील खेळाडू असतील.
येईल आमचं
हरवाजा मेन असा.
ऑप्शन पद्धतीने ही स्पर्धा होणार आहे, तरी सर्व खेळाडूंना विनंती असेल या स्पर्धेत आपले फॉर्म आमच्यापर्यंत पोहोचवायचे. धन्यवाद.
कोणाला फॉर्म भरायचा असेल तर या स्पर्धेत आवाज चषक या कमिटीकडे संपर्क साधायचा आहे.
तिकडे तुला सोडाय सांगतात घरात. कोण कोण
आमच्या मार्फत आम्ही फॉर्म भरून दिले जातील.
अजून किती माणसं आहेत?
धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सामन्यात येतोय 28 धावांचं उद्दिष्ट, 20 चेंडू आणि 28 धावा जिंकण्यासाठी.
कळलं बघा.
बघूया कोणता संघ बाजी मारतो आणि पुढच्या फेरीत प्रवेश करतो.
गॉगल, हे गॉगल.
वैयक्तिक पहिल्या संघासाठी पहिल्या षटक घेऊन येतोय संजय, सलामीवीर जोडी तुषार आणि शैलेश.
सॉरी हा, लाईव्ह.
यापुढील होणारा सामना शिवनेरी भोके विरुद्ध कोमेंडी
म्हणून
तुझ्यासोबत काहीतरी बोल, कमेंट कर काहीतरी.
वॉरियर्स. दोन्ही संघाच्या कर्णधाराने नाणेफेकीसाठी यायचं आहे.
चलेगा, कोई ना कोई ना.
स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे.
आता आयपीएल मी उद्या बघेन ना, आताच बघायला लागेल की
सामन्याला सुरुवात होते. षटकातील पहिला चेंडू संजय, चेंडू फेकला गेला, उत्कृष्ट फटका आणि 4 धावा खणखणीत दणदणीत असा चौकार.
8 झाले.
आणि पहिल्या चेंडूवरती इरादा स्पष्ट केलाय तुषार
ना. पहिल्या ओव्हरला झाला.
8 रन
याने. धावसंख्या मात्र होते 8.
अजून मारला. अरे 16.
षटकातील पहिला चेंडू, दुसरा चेंडू फेकला गेला, उत्कृष्ट फटका, पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका आणि 4 धावा.
18 24. अरे याला हे तुझं खरं झालं, मी
16 झाले.
म्हटल्याप्रमाणे पहिल्या षटकातच विजयी होऊ शकतो.
हरणार.
किती घातली?
धावा डबल होतील आणि धावसंख्या मात्र दुहेरी अंकात.
24. 24 संपला विजय.
16 म्हणजे 8 रन झाले. 8 रन 8 8
धावसंख्या होते 16. 28 धावांचं छोटंसं आव्हान, परंतु पहिल्या 2 चेंडूवरती
8 8.
8
अजून 2 बॉल,
खणखणीत प्रहार तुषाराच्या बॅटमधून.
24, 8 32.
अजून 2 बॉल रे.
षटकातील पुढे चेंडू पुन्हा एकदा संजय याचा, पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका आणि चेंडूला दिशा दिली, डिक्लेअर झोनमध्ये गेला चेंडू एका धावेसाठी.
पकड पकड. कोणता लागला? कोणता लागला?
असा आला ह्याच्या बरा
अजून लागला पाहिजे.
गोलंदाजाला 2 धावा मिळत
<laughs>
पकड.
आहेत. धावसंख्या होते 18. 10 धावांची आवश्यकता.
इथे वेपर्स आणला ना.
लेग साईडला मात्र
2 बॉल रे मार.
खाऊ खायचा आपण.
सिक्स मार.
भिंत उभी केली आहे
ते खाऊ खायला.
हो ना,
मुकेश याच्या रूपात आणि नो चेंडू.
गावाच्या मध्ये
कोण
सन्मान द्यायचा
मुकेश याच्याकडून एकही चेंडू जाऊ शकत नाही.
सो ए सो
मी काय
हा मिळाला.
आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका, धावचीतची संधी परंतु गमावली गेली.
पैसे लावा. पैसे
निर्धाव चेंडू येतोय.
मुंदा गेला की खराच.
धावाडा खंय गेले काय माहित काय
या गोल्डन चेंडू निर्धावाला धावा रोखल्या गेल्या.
धावाडा दाखवतो.
षटकातील शेवटचा चेंडू संजय याचा गोल्डन चेंडू. बघूया किती धावा असतील या चेंडूवरती. आणि लेग स्टिकच्या बाहेर जाणार चेंडू स्वैर फेकलाय. एक अतिरिक्त धाव, एकूण 2 धावा या चेंडूवरती.
आपल्याला दोन टीमध्ये होय रे, दोन टीम दिली की.
एक एक वाजता
आणि बॅटची कडा घेऊन जमिनीला घासून पुसून यष्टी मागे एका
21 झालं. 8 8 ना दोन चौका
रामायण असतं तर ठोकला नसतं.
धावेसाठी षटक संपल्याचा इशारा येतो. पहिल्या षटकात धावसंख्या होते बिनगडी बाद 24 धावा,
ना हा विषय तो बॉक्सला ग्राउंड बारका असतं ना, हा मोठा ग्राउंड.
4 राहण्याची गरज.
4 धावांची आवश्यकता.
आरामात.
आणि मात्र गोलंदाज शोधून काढलाय रुपेश.
हा.
रेली ना
ओव्हर the wicket मारा.
परत परते ओव्हर त्याची.
मुकेश याचं प्रोत्साहन, आरामात चेंडू फेक, आपण जिंकतोय. आणि उत्कृष्ट फटका, दिशा दिली चेंडूला आणि सामना विजयी केलाय. विजयी होतोय संघ जुगाई पानवल संघ. या दोन्ही संघांचंही हार्दिक अभिनंदन. शिवनेरी भोके आणि पोमेंडी वॉरियर्स आता चालू होणारा सामना.
त्यांचंच बॅट्समन चाललं ना.
नाणेफेक झाले.
जास्त कुठं गोल्डन यायला होता जास्त जास्त.
शिवनेरी भोके संघानं आपला निर्णय कळवायचा.